Doctor Sampada Munde आत्महत्या प्रकरणात मोठी अपडेट. संपदा मुंडे प्रकरणाच्या चौकशीसाठी सरकारचा मोठा निर्णय. साताऱ्यातल्या phaltanमध्ये एका हॉटेलच्या रूममध्ये एक डॉक्टर तरुणी आत्महत्या करते आणि तेवीस ऑक्टोबरला समोर आलेल्या या घटनेनंतर महाराष्ट्र हादरतो, कारण या प्रकरणात एका पोलिसावर आणि एका नेत्यावर गंभीर आरोप करण्यात आलेले होते. याच प्रकरणात आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. राज्य सरकारने या प्रकरणात न्यायालयीन चौकशीचे आदेश दिलेत. या प्रकरणाची चौकशी कशी होणार आहे, ती कोण करणार आहे आणि चौकशीसाठी किती वेळ लागणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. साताऱ्यामध्ये एकोणतीस वर्षीय डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली होती. याच प्रकरणात आता राज्य सरकारने न्यायालयीन चौकशी करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार एक सदस्यीय समितीही नेमण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती संजय मेहरा यांच्या एक सदस्यीय समितीमार्फत ही चौकशी केली जाणार आहे. संपदा मुंडे यांनी आपल्या तळहातावर लिहिलेल्या एका नोटमध्ये police sub inspector Gopal Badane आणि सॉफ्टवेअर इंजिनियर प्रशांत बनकर यांच्या नावाचा उल्लेख केलेला होता. या घटनेमुळे ऑक्टोबरमध्ये राज्यात मोठा राजकीय भूकंप निर्माण झाला होता, कारण याच प्रकरणात साताऱ्यातल्या एका नेत्यावर सुद्धा आरोप करण्यात आलेले होते. याच घटनेला कारणीभूत कोण होतं, या प्रकरणात आरोप असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांची आणि इतर आरोपींची या प्रकरणातली भूमिका काय होती, याचीच चौकशी या चौकशी समितीमार्फत केली जाणार आहे. या प्रकरणाची चौकशी करून तो चौकशी अहवाल सादर करण्यासाठी या चौकशी समितीने तीन महिन्यांची मुदत मागितल्याची माहिती आहे. निलंबित सब इन्स्पेक्टर बदाने यांच्यावर बलात्काराचा आरोप आहे, तर घरमालकाचा मुलगा इंजिनियर प्रशांत बनकर याच्यावर मानसिक त्रास दिल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. हे सगळं प्रकरण होण्याच्या आधीही डॉक्टर संपदा यांनी पोलिसांवर गंभीर आरोप करत एक तक्रार केली होती. त्यात पोलिसांकडून विविध प्रकरणांमध्ये आरोपींना फिटनेस प्रमाणपत्र देण्यासाठी तसंच हवे तसे पोस्टमार्टम अहवाल देण्यासाठी दबाव आणला असे आरोप करण्यात आलेले होते. विशेष म्हणजे भाजपच्या एका माजी खासदारानं त्याच्या स्वीय सहाय्यकांमार्फत किंवा पी ए मार्फत अशाच कारणांसाठी संपदा मुंडे यांना त्रास दिल्याचाही आरोप होता. याच प्रकरणात बुधवारी म्हणजेच तीन डिसेंबरला न्यायालयीन चौकशी करण्याचे आदेश राज्य सरकारने दिलेत. या प्रकरणातील वेगवेगळ्या घटनांचा घटनाक्रम, त्याची कारणं आणि या घटनेसाठी जबाबदार असलेली लोकं या सगळ्यांबद्दल चौकशी होणार आहे. त्याचबरोबर पोलीस कर्मचाऱ्यांवर जे आरोप करण्यात आलेले आहेत त्याची सुद्धा चौकशी या चौकशी समितीमार्फत केली जाणार आहे. डॉक्टरांच्या संघटनांकडून आणि संपदा मुंडे यांच्या कुटुंबाकडून संपदा यांच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी एस आय टीची मागणी करण्यात आलेली होती. स्थानिक पोलिसांवर अविश्वास दाखवण्यात येत होता, त्यामुळे विशेष तपास पथक किंवा एस आय टी स्थापन करण्यात यावी आणि त्या माध्यमातून तपास व्हावा अशी मागणी होत होती. त्यानंतर आता बरेच दिवस उलटून गेल्यानंतर या प्रकरणात राज्य सरकारने न्यायालयीन चौकशी समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय.
त्यामुळे आता सरकारने स्थापन केलेली ही एक सदस्यीय समिती काय तपास करणार आणि त्यातून काय समोर येणार यावर सर्वांचं लक्ष असणार आहे. Bureau report, Lokmat.